अमरावती शहरामध्ये झालेल्या हिंसक वळणानंतर दुसऱ्या दिवशी शहरातील परिस्थिती नेमकी कशी आहे याचा संपूर्ण आढावा विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अनिकेत ठाकरे यांनी घेतलेला आहे. बघूया.
काल अमरावती शांततेचा बंद आयोजित करण्यात आला होता. मात्र या शांततेच्या बंदला जे आहे आक्रमक स्वरूप लाभलं होतं आणि त्यामुळे परिस्थिती जे वातावरण जे आहे ते अत्यंत तणावपूर्वक झालं होतं. राजकमल चौक, त्याच्यानंतर ऑटोगल्ली या सर्व ठिकाणी जे आहेत मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली होती. तसेच जमाव मोठ्या प्रमाणात हे झाला होता. त्या ठिकाणी अश्रुधुराचा वापरसुद्धा पोलिसांना करावा लागला. एकंदरीत शांततेचं आवाहन जे आहे पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. आजचा दुसरा दिवस आहे तरी मात्र परिस्थितीमधला जो तणाव आहे अद्यापर्यंत निवळला नाही आहे. सगळ्या ठिकाणी पोलिसांचा तंतोतंत बंदोबस्त दिसत आहेत. आपण सध्या इतवारा बाजार परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता की पोलिसांचा स्ट्रॉंग बंदोबस्त आपल्याला दिसत आहे. अमरावती, नागपूर, जालना, त्याच्यानंतर हिंगोली आणि वर्धा या ठिकाणून SRPF तसेच ग्रामीण पोलिसांची अतिरिक्त कुमक या ठिकाणी बंदोबस्तासाठी बोलावण्यात आलेली आहेत. काल Hanumannagar, Tangapadav, Kolhapuri gate police station या परिसरामध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणात जे आहेत स्टोन पेल्टिंग झालं होतं, दगडफेक झाली होती. तसेच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहेत जे पोलीस कर्मचारीसुद्धा अत्यंत जखमी झाले होते आणि एकंदरीत या सर्व परिस्थितीमुळे धार्मिक वातावरण जे आहेत मोठ्या प्रमाणात जे आहेत बिघडलेलं आहे. अत्यंत तणावपूर्वक परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी इतवार बाजार परिसरामध्ये जे आहेत विविध वाहनांची तपासणी या ठिकाणी करण्यात येत आहेत. तसेच स्वतः अमरावतीच्या CP ज्या आहेत त्यासुद्धा या सगळ्या परिस्थितीची स्वतः दखल घेऊन स्वतः परिसर या सगळ्या परिसराचा पाहणी करून आढावा घेत आहे. पोलीस विभागातर्फे मात्र शांततेचं आवाहन सर्वांना करण्यात येत आहे. कुठलीही अफवा पसरू नये आणि अफवावर विश्वास ठेवू नये असं देखील आवाहन पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. तसेच आज जे आहे संपूर्ण अमरावती शहरामधलं जे आहेत इंटरनेटची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. एकंदरीत सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आहेत या ठिकाणी कुठल्याही अफवा पसरू नये या अनुषंगाने हे सगळं बंद करण्यात आलं आहे. आणि संचारबंदीमध्ये जे आहेत ती 2 ते 3 दिवसाची वाढ करण्याची माहिती सूत्रानुसार मिळालेली आहे. आपण या ठिकाणी जे आहेत ज्या पोलिसांनी जे सर्वांना आवाहन केलेले आहेत संचारबंदीमध्ये कुठल्याही नागरिकांनी या ठिकाणी फिरू नये यासाठी तरीसुद्धा काही नागरिक रस्त्यावर फिरताना दिसत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर एक वचक असावा म्हणून त्यांना एक विनंती करण्यात येत आहे की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही बाहेर फिरू नका. तरीसुद्धा काही नागरिकसुद्धा बाहेर फिरताय. मात्र अशांना आता पोलिसांच्या सुंदरीचा देखील प्रसाद मिळून राहिलेला आहे. पोलिसांचा स्ट्रॉंग बंदोबस्त जो आहे आपल्याला सध्या या इतवारी परिसरामध्ये दिसून येऊन राहिलेला आहे.